C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी येथे प्रधान कार्यालय असणाऱ्या आणि डझनभर शाखा असणाऱ्या त्या बड्या बँकेच्या विविध शाखांमधून कागदपत्रे पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. प्राप्त कागदपत्रांवरून बनावट कागदपत्रे बनवून ठेवीदारांच्या नावावर परस्पर कर्ज उचलण्याची खातरजमा होत असल्यानं लवकरच गुन्हे दाखल करण्याच्या हालचालींना वेग आलाय. तर कागदपत्रात फेरबदल करून ठेवीदारांच्या ठेव तारण कर्जाच्या स्टेटमेंटमध्ये छेडछाड करत ठेवीदारांचा विश्वासघात केल्याची दुसरी तक्रार आता लवकरच दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ठेवीदारांच्या ठेवींबाबत असा प्रकार होत असेल तर अनेक पुरस्कारांची मानकरी ठरलेली ती बँक ठेवीदारांच्या हिताचं कसं रक्षण करत असेल याची चिंता आता ठेवीदारांना वाटू लागली आहे. ठेवीदारांच्या ठेवीवर परस्पर कर्ज उचलून त्या रकमेचा वापर आपल्याच कुटुंबियांच्या नावे केल्याचं स्पष्ट झालंय. कर्जदाराच्या नावाचा स्टॅम्प शाखाधिकाऱ्यांनीच खरेदी केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर एका शाखेत ठेव आणि त्याच ठेवीवर दुसऱ्या शाखेत कर्ज असा अजब प्रकार घडला असून याबाबतच पोलिसांनी लेखी खुलासा मागवलाय. आता तक्रारीची मालिका सुरू होणार असल्याचं दिसत असून अनेक पीडित कागदपत्र मिळवण्यासाठी त्या बँकेच्या पायऱ्या झिजवतायत, तर बरेच जण कागदपत्रांची भेंडोळ घेऊन न्याय मिळवण्यासाठी दारोदार फिरतायत. त्या बँकेच्या अजब कारभाराच्या गजब कहाण्या ऐकायला मिळत असून ठेवीदार आणि सभासद यांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. C मराठीसाठी कुरुंदवाडहून कार्यकारी संपादक प्रभाकर बंडगर.
C Marathi, चर्चाही होणारच.